केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, मराठमोळाचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणाची सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडला स्वातंत्र्याचे द्वार.
हो चमके शिवबाची तलवार. हा बस इतकंच म्हणून. हा ही निष्ठा छत्रपतींच्या तलवारीची होती बरं का. निष्ठा छत्रपतींच्या तलवारीची एवढी निष्ठा आपल्या जीवनामध्ये आपली सुद्धा भगवंतावर असावी. आणि भगवंताला आपल्याकडून काहीच अपेक्षित नाही. काय अपेक्षित आहे? आवडी देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस आपण त्याचं नाम मुखाने रात्रंदिवस त्या ठिकाणी उच्चारण करावं. नवे नवे त्या ठिकाणी गळ्यामध्ये पवित्र असणारी तुळशी माला, कपाळाला गोपीचंदनाचा टिळा आणि अंतकरणामध्ये वैष्णवांबद्दल वारकऱ्यांबद्दल जिव्हाळा, एवढंच भगवंताला आपल्याकडून अपेक्षित आहे. इतर काहीही भगवंताला आपल्याकडून त्या ठिकाणी महाराज लागत नाही. म्हणून जी भगवंताला आपल्याकडून पाहिजे ते आपण नक्कीच कराल ही अपेक्षा करतो. आणि आज त्या ठिकाणी महाराज ह्या गोड असणाऱ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त अगदी सुंदर असणारा हा कीर्तनाचा एक दिवसीय सोहळा आमच्या अरुण महाराजांनी आणि आमच्या रोहन महाराजांनी दोन्ही भावंडांनी अगदी घडून आणला. अगदी गोड असणारा सोहळा बरं का. एवढी दिग्गज मंडळी जमा केली, खरोखर धन्यवाद द्यावे लागेल. एकदा आमच्या अरुण करता रोहन करता टाळ्या वाजवा. हा एवढा सुंदर सोहळा त्यांनी घडवून आणला म्हणून त्यांना द्यावी तितकी धन्यवाद कमी बरं का. हा आणि एवढ्या आणीबाणीच्या वातावरणामध्ये सुद्धा ते खचून गेले नाही. हा नाहीतर कधी कधी असं होतं महाराज काय करावं काय नाही असं सुद्धा प्रसंग निर्माण होतो. पण बरोबर आपली तर मंदिराची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे बघायचं सुद्धा काम नाही. अगदी सुंदर व्यवस्था आहे. म्हणून आमच्या अरुण महाराजांना, आमच्या रोहन महाराजांना त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आमच्या माऊलीला आशीर्वाद देण्याकरता ही जमलेली सर्वच दिग्गज मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुंदर असणारा हा कीर्तन सोहळा अगदी पार पडलेला आहे. म्हणून पुनश्च एकदा सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करेल. आणि मला असं वाटतं आपली सेवा संपुष्टात आलेली आहेच. म्हणून त्या कीर्तन सेवेसाठी अगदी मला असं वाटतं की भरपूर त्या ठिकाणी आमची मंडळी जमलेली आहे, पण आपण काही प्रमाण घेतले नाही बरं का, मधले चरण घेतले नाही. पण शेवटची बहिरे होईल बाळू महाराज दम खाणार शेवटची हा भैरवी होईल. काय होतं, बाळू महाराजच्या पायाला लागत ती कळ, त्याला बसून पण जमत नाही आणि उभं राहून पण जमत नाही, असा खेळ आहे त्यांचा. आणि ते येतच नव्हते, पण आज माझ्यामुळं आले बरं का, आले. हा, तसे माझ्यामुळे म्हणण्यापेक्षा आमचे रोहन महाराज म्हणून, अरुण महाराज म्हणून आले. पण मला असं वाटतं की त्रास आहे, मला पण कळतं, पण अगदी धावत्या वेळेमध्ये त्या ठिकाणी गोड असणारी भैरवी होईल आणि त्या भैरवीमध्ये थोडेफार त्या ठिकाणी आपल्याला स्वर आमच्या गणेश बाबाचे सुद्धा ऐकायला मिळतील बरं का. गणेश बाबाचे सुद्धा स्वर ऐकायला मिळतील. गणेश हा. आणि आज काय प्रसंग आला, नामदेव महाराज घरून निघालो, घरून निघालो तर काय झालं, माझा जो फेटा होता फेटा वल्ला होता, म्हणजे.